छत्रपती संभाजीनगर चिकलठाणा दोन गटांमध्ये तणाव, घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा तैनात, बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. ज्यांना कोणाला काही तक्रार दाखल करायची असेल त्यांनी रीतसर पोलीस स्टेशन MIDC सिडकोला नोंद करावी. ज्यांनी कोणी अफवा पसरवून तणाव वादविवाद वाढवण्यासाठी कारणीभूत असणारे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे.
आज चिकलठाणा परिसरमध्ये मिनी घाटीसमोर दोन गटामध्ये छोटासा मतभेद झाला होता व्हॉल्यूमचे बद्दल आणि त्या मतभेद झाल्यानंतर पोलीस तात्काळ तिथे पोहोचली होती आणि त्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. आणि मी आहे स्पॉटवर, DCP क्राईमसुद्धा स्पॉटवर आहे, आमची RCP स्पॉटवर आहे. सध्या पूर्णपणे परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. सगळे नागरिकांना मी आवाहन करतो, कोणत्याही सोशल मीडियाची पोस्टवर विश्वास ठेवू नका. परिस्थिती सगळी कंट्रोलमध्ये आहे. आमची पोलीस फोर्सनी लगेच येऊन इथे सिच्युएशन कंट्रोलमध्ये घेतलेली आहे. आणि मी सगळे लोकांना सांगतो, जे लोक दोन्ही गटामध्ये इन्व्हॉल्व होते, ज्यांनी हे क्राईम केलेलं आहे, त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करणार.
लोकांनी जे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत, अशावरती कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि जे काही आपल्याकडे सोर्सेस आहेत, त्या माध्यमातून आपण सर्व जनतेला आवाहन करा, कुठल्या प्रकारच्या अफवांवरती विश्वास ठेवू नका. पोलीस त्यांचं कायदेशीर काम करत आहे. आपल्याला काही आपल्या जर काही तक्रार असेल तर पोलीस स्टेशनला येऊन आपली तक्रारी नोंदवल्या जातील, परंतु कोणी अफवांवरती विश्वास ठेवू नका.
तर चिकलठाणा हद्दीमध्ये आता जे दोन समाजामध्ये जे वाद झालेला आहे, तर याच्यामध्ये वाद होण्याचं नेमकं कारण काय आहे सर?
आपसामध्ये जे गैरसमज झाल्यामुळे ते वाद झालेले आहेत की आमचा जे आवाज जास्त आहे आणि आपल्या ह्याच्यामुळे एकमेकांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु गैरसमजामुळे हे दोघांमध्ये.
म्हणजे कशाचा आवाज जास्त सर? म्हणजे नेमकं प्रकरण घडलं कसं?
प्रकरण एक क्षुल्लक गोष्टीवरून घडलेलं आहे. त्याला काही जास्त कॉग्निझन्स घेण्यासारखं पण नव्हतं. सर्वांना समजून सांगितल्यानंतर देखील काही जे अतिशय उत्साही जे युवक तरुण आहेत, त्याच्यामुळे थोडंसं वातावरण थोडंसं म्हणजे कलुषित करण्याचा प्रयत्न झालेला आहे, परंतु वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करून सर्वांना इथून घालवून दिलेला आहे आणि कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. आणि सर्वांना आवाहन आहे की कुठल्याही अफवावरती विश्वास ठेवू नये. सर्वांनी शांततेचा आवाहन आहे, सर्वांनी शांतता राखावी.
दैनिक Publicraj, जनतेचा बुलंद आवाज, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपल्या सेवेत सतर्क. आपल्या हक्काचे दैनिक नियमित वाचा.